नमस्कार शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये कांदा बाजारभावाची परिस्थिती बिकट असताना आपल्याला इतक्यात आनंदाची बातमी समोर येत आहे. एक आनंदाची बातमी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. बांगलादेश कांदा निर्यातापैकी एक पत्र सादर केलेलं आहे. कालची बातमी आहे ही. काल इथं कोपऱ्यामध्ये बघू शकता, 31 जुलैची बातमी आहे. सोना मस्जिद आयात आणि निर्यात ग्रुप यांचा एक परत पत्र, निर्यात होणार, कांदा बाजारभाव वाढणार अशी चिन्ह काही आपल्याला दिसून येत आहेत. तर नेमकं या पत्रामध्ये बांगलादेशचं सरकारचं म्हणणं काय आहे ते आपल्याला या पत्रातून आपल्याला समजेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला आताच लाईक करून घ्या. शेतकरी मित्रांनो, सध्याला बांगलादेश येथील त्यांच्या देशातील स्टॉक हा संपत आलेला आहे. स्टॉक संपत असल्यामुळे त्यांच्या इथला कांदा हा महागत होत चाललेला आहे. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या इथं जो कांद्याचा शिल्लक साठा आहे तो पूर्णपणे संपत आलेला आहे आणि त्यांना आता कांद्याची गरज म्हणजे कांद्याचा त्यांच्या देशामध्ये तुटवडा निर्माण होत आहे. तरी बांगलादेश येथील रिपब्लिक ऑफ पार्टी या पक्षाने त्यांना बांगलादेश सरकारनं यांना परिपत्रक जाहीर केलेलं आहे. परिपत्रकमध्ये काय आहे, नेमकं काय चर्चा केलेली आहे, काय आहे ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. चला तर बघूया. कृषी मंत्रालय बांगलादेश ढाका येथून हे परिपत्रक जाहीर केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे, प्रिय महोदय, देशातील कांद्याचे उत्पादन यावर्षी समाधानकारक झाले आहे. कळविण्यासाठी मोठ्या सन्मानाने येत आहे. देशातील अनेक प्रदेशामध्ये विशेष राजबारी, फरीदपूर, नागरकांडा, कुष्टिया, मागूर हे तेथील जिल्हे आहेत. तेथील महत्त्वाचे हे सिटी आहेत. येथील देशांतर्गत कांद्याचे चांगले पीक झाले आहे. सहसा या सिटीमध्ये शेतकरी आणि घाऊक विक्रेते दरवर्षी उत्पादनानंतर ऑगस्ट ते डिसेंबर या कालावधीमध्ये बाजारात पुरवठा राखण्यासाठी त्यांच्या स्वतःच्या क्षमतेनुसार साठवण तयार करून घेत असतात, म्हणजे कांदा स्टॉक करून घेत असतात. देशाच्या बाजारपेठेत कांद्याची पुरवठा आणि किंमत या स्टॉक केलेल्या कांद्यावर अवलंबून असते. परंतु यावर्षी मुसळधार पावसामुळे या भागात, म्हणजे आता जे जे सिटीचे नावं घेतलं होतं, या भागात कांद्याच्या साठवणुकीत गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. अच्छा, म्हणजे ओके, प्रॉब्लेम झालेला आहे. तर पावसामुळे होणाऱ्या जास्त पावसामुळे अनेक शेतकरी आणि व्यापाऱ्यांचा घरात साठवलेला कांदा कुजले जात आहेत, नासले जात आहेत. अनेकांना ते वेळेपूर्वी बाजारात विकावे, वेळे अगोदरच बाजारात विकावे लागत आहेत. अच्छा, यामुळे देशांतर्गत कांद्याचा आगाऊ पुरवठा संपण्याची भीती आहे. म्हणजे कांदा केलेला जो स्टॉक आहे यांच्याकडं ते संपणार असे त्यांना अंदाज आलेला आहे. परिणामी येत्या काही महिन्यात बाजारात संकट आणि किमतीमध्ये अस्थिरता म्हणजे बाजारभाव हे वाढणार अशी भीती निर्माण होत आहे. दुसरीकडे भारतातून कांद्याच्या आयातीच्या मागील अनुभवावरून, म्हणजे भारताकडनं जे आपण कांदा आयात करून घेतलेला आहे याच्या अगोदर, तर त्यांचा एक अनुभव असे दिसून येत आहे, असं सांगत आहेत की भारतातील उत्पादक क्षेत्रानुसार नुकसान होते तेव्हा ते अचानक निर्यात बंदी लावतात. हां, म्हणजे एवढी भीती तर आहे. ठीक आहे. या हंगामात वादळ, पाऊस आणि पुरामुळे भारतातील विविध प्रदेशात कांद्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढे परिपत्रकमध्ये हे सांगितलेलं आहे की यापूर्वी भारताने सप्टेंबर ऑक्टोबर निर्यात थांबवली होती, ज्यामुळे आपल्या बाजारपेठेत 4-5 महिने संकट आलेले होते. अनेक आयातदार म्हणजे तिथले जे आयात व्यापारी आहेत ते जहाजाने कांदा आणत होते, परंतु कुजल्यामुळे त्यांना गंभीर नुकसान सहन करावे लागले. ओके. देशांतर्गत साठा पूर्णपणे संपण्यापूर्वी कांद्याची आयात परवाना आपण IP उघडणे आणि त्याची परवानगी देणे. जर आयातदार तयारी करू शकले तर बाजारात वेळोवेळी पुरवठा राखणे शक्य होईल.
तर शेतकरी मित्रांनो,
त्यामुळे देशांतर्गत बाजारपेठेत किंमत नियंत्रण आणि सुनिश्चित करण्यात येईल, शेतकऱ्यांचे हित जपले जाईल आणि सर्वसामान्य ग्राहकांना योग्य ते बाजारभाव भेटेल.
कलर आलेला कलर आहे. जरा
म्हणून देशाच्या बाजारपेठेत स्थिरता राखण्यासाठी कांद्याची आयात परवाना काढून द्या.
केलेला आहे.
वेळोवेळी जारी करण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात अशी मी विशेषतः करू इच्छितो. तर शेतकरी मित्रांनो, बघितलं तुम्ही, अशा पद्धतीनं परिपत्रक होतं. म्हणजे बांगलादेशला हे पण माहिती आहे की सप्टेंबर ते ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये भारत जो देश आहे तो कांदा निर्यात करण्यासाठी थांबवतो, म्हणजे थांबवलेला आहे याच्या अगोदर.
तर इथं
मग त्यांना हे माहिती आहे. आणि आता काय अर्ध्या शेतकऱ्यांचा कांदा हे विकून गेलेला आहे, सडून गेलेला आहे आणि उशिरा निर्यात सुरू होत आहे. तर ठीक आहे शेतकरी मित्रांनो, देर आहे दुरुस्त आहे. शेवटी निर्यात कधी होणार आहे हे आपल्याला तारीख कधी कळणार आहे याची आनंदाची बातमी जुळवून घेण्यासाठी आपण व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेवटी निर्यात होणार अशी तरी खळबळजनक बातमी सध्याला पसरत आहे, पण कधी निर्यातला ॲक्च्युली कधी सुरुवात होणार आहे आणि तारीख कधी जाहीर होणार आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यासोबतच व्हिडिओ आपण इथंच थांबवणार आहोत. उद्या भेटू लाईव्हमध्ये, बाजारभावाची परिस्थिती जाणून घेऊया 10, 10:15 वाजेपर्यंत. तोपर्यंत जय जवान जय किसान.
याच्यापेक्षा.